सर्जेपुरा भागात मेहतर समाजाचे जागृत देवस्थान वीर गोगादेव मंदिर आहे. समाजातील भाविक भक्त आणि दानशूर व्यक्तींच्या योगदानातून नुकताच त्याचा मोठा जीर्णोद्धार करण्यात येऊन सुशोभीकरण झाले आहे. आता काही समाजकंटक ताबामारी करण्याच्या उद्देशाने हे वीर गोगादेव मंदिर अतिक्रमणात आहे, महापालिकेच्या जागेवर बांधण्यात आले आहे असे खोटे निवेदन देऊन मंदिराचे पावित्र्य भंग करत आहेत. त्यामुळे दोन समाजात तेढ निर्माण होत आहे. त्यामुळे नगर शहरात ताबामारी करणाऱ्यांच्या गुंडांविरुद्ध भारतीय दंड संहिता कलम एकशे त्रेपन्न अ, दोनशे पंच्याण्णव अ, एकशे वीस ब आणि चौतीस अन्वये फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी भाजपच्या शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे केली. जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांनी या घटनेचा सांगोपांग विचार करून निष्कर्ष काढावा, अन्यथा उपोषण आंदोलन अशा सनदशीर मार्गांचा अवलंब करावा लागेल. याकडे जर दुर्लक्ष केले तर कायदेशीर मार्गाने सर्व पुराव्यानिशी गृह खात्याकडे या ताबामारी गँगबाबत दाद मागावी लागेल, असा इशारा भाजपच्या मंदिर बचाव कृती समितीचे अध्यक्ष वसंत लोढा, उपाध्यक्ष बापू ठाणगे, सोमनाथ चिंतामणी, बाळासाहेब भुजबळ, सागर शिंदे, नरेश चव्हाण यांनी दिला. या संदर्भात वसंत लोढा, विक्रम राठोड आणि दीप चव्हाण यांनी अधिक माहिती दिली.
आज माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना वीर गोगादेव मंदिराच्या बाबतीत दोन दिवसापूर्वी वृत्तपत्रातनं जे महानगरपालिकेला निवेदन देण्यात आले, त्या बाबतीत संपूर्ण नगर शहरातला मेहतर समाज, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी मिळून आम्ही त्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि निवेदनात आम्ही जी मागणी केलेली आहे की सर्जेपुराच्या भागातलं जागृत देवस्थान वीर गोगादेव मंदिर हे हे शहराचं मोठं श्रद्धास्थान आहे. आज नगर शहराच्या वैभवामध्ये जीर्णोद्धार करून दीप चव्हाण आणि त्यांच्या सर्व समाजानं त्या मंदिराचं एवढं मोठं जीर्णोद्धार केला, भव्य मंदिर उभं उभं केलं. आज ते मंदिर नगर शहराच्या आध्यात्मिक वैभवात फार मोठी त्याच्यामुळं भर पडलेली आहे. बरं, तिथं वीर गोगादेव मंदिरात फक्त काय मेहतर समाजाच येतो असं नाही आहे, सर्व हिंदू समाज त्या ठिकाणी येत असतो. त्या सर्व हिंदू समाजाचं ते श्रद्धास्थान आहे. आणि अशा ठिकाणी अशा पद्धतीनं उठसूट कोणीतरी उठून त्या ठिकाणी निवेदन देऊन त्या ठिकाणी अतिक्रमण आहे, त्या ठिकाणचं जे ट्रस्टची जागा आहे ती अतिक्रमणात आहेत, अशा पद्धतीचं खोटं निवेदन देऊन समाजामध्ये दुही पसरवण्याचं काम हे जे काही चाललेलं आहे ते थांबावं. यासाठी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षकांना आम्ही सांगितलंय की दो यामुळे दोन समाजात तेढ निर्माण होत आहे, त्यामुळे नगर शहरात ताबामी ताबामारी करणाऱ्या यांच्या गुंडाविरुद्ध भारतीय दंड संहिता कलम एकशे त्रेपन्न आपले अ क वन ऑब्लिक वन ब व दोनशे पंच्याण्णव अ व एकशे वीस ब चौतीस अन्वये फौजदारी दुखा गुन्हा दाखल करावा. हे जर कधी केलं तर भविष्यामध्ये नगर शहरामध्ये असे ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या आज गो- गोगादेव मंदिराच्या बाबतीत झाले, उद्या इतर मंदिराच्या बाबतीत होईल किंवा नगर शहरामध्ये आता हे सुरू झालंय, कोणीतरी एखादा राजकीय हेतू ठेवून कुणीतरी विरोधात काही बोलायला लागलं की त्याच्या बाबतीत तो ज्या क्षेत्रात काम करतोय त्या क्षेत्राला धक्का लावणं किंवा त्या ठिकाणी काहीतरी अशांतता निर्माण करणं, गोंधळ निर्माण करणं, अशा पद्धतीचं राजकीय प्रवृत्ती ह्या नगर शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणात बोकाळली बोकाळत चाललेली आहे. आणि ह्या ह्या बोकाळलेल्या प्रवृत्तीला अटकाव घालण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी विक्रम भैया राठोड पण आलेले आहेत, आम्ही सर्वजण ह्या विरोधात एकजुटीनं मग त्याकरता जी किंमत मोजावी लागली तरी मोजू अशा पद्धतीनं आम्ही प्रशासनाला सांगितलंय. आपण ताबडतोबीनं याच्यात लक्ष घाला, आपण जर लक्ष नाही घातलं तर आम्ही गृह खात्याला पुराव्यानिशी ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी देऊ आणि पुढं होणाऱ्या परिणामाची जबाबदारी प्रशासनावर राहील अशा पद्धतीनं आम्ही निवेदनात.
आज आपण पाहिलंय या नगर शहरात काल एक दोन चार दोन दिवसापूर्वी वीर गोगादेव मंदिर याच्यावर कोणाच्या तरी या नगर शहरात एक तर राजकीय राजकीय असा झालेलं आहे की खुनशी राजकारण चालू झालेलं आहे की त्यांनी कोणतीही चूक केली तर त्याला तुम्ही बघायचं नाही त्या चुकीकडं आणि आमच्या चुका काढायच्या. त्यांची कोणी चूक काढली की लगेच त्याच्यावर खुनशी राजकारणीने त्याच्यावर बदला घेण्याच्या वृत्तीने करायचंय. तर कोणती माणसं पुढं पाठवायचे आणि त्या ठिकाणी गोगादेव मंदिराच्या अतिक्रमण म्हणतात ते, मग तर असं म्हटलं तर मग नगर शहरातले सगळे मंदिर मस्जिद सगळे अतिक्रमण असतील असं राहणार आहे का? तुम्ही ज्या ज्या संस्थेवर अतिक्रमण केले नगर शहराला माहिती आहे आणि तुमचे जे ताबेमारी आणि अतिक्रमण ते शंभर टक्के ही सगळे मिळून दीप काका चव्हाण असतील, आमचे वसंत शेठ लोढा असतील, सगळे आम्ही काढणार आहोत. आणि याचा अर्थ तुम्ही आमच्या धार्मिक भावना दुखवणार आहे का? तुम्ही आमच्यावर या ना, आमच्या याच्यावर मंदिरावर आणि आमच्या समाजाच्या याच्यावर कसं काय येता? तर या ठिकाणी मी पूर्णपणे निषेध करतो या गोष्टीचं. आणि शिवसेना ही खंबीरपणे या समाजाच्या पाठीमागं आहे खंबीरपणे. या प्रत्येक नगर शहरातल्या प्रत्येक मंदिर, प्रत्येक समाज याच्या पाठीमागं शिवसेना खंबीरपणे उभी राहणार या ठिकाणी सांगू इच्छितो.
असं आहे की एस पी साहेबांनी सांगितलं आहे का इथं कोणीतरी तीन दिवसापूर्वी नगरपालिकेमध्ये सौरभ जोशी म्हणून कोणतरी अतिरिक्त आयुक्त म्हणून त्यांच्याकडे एक निवेदन आलं आणि एक वर्तमानपत्रामध्ये एक बातमी आलेली आहे. त्याच्यामध्ये निवेदनामध्ये दोन मुद्दे आहेत, ते दोन मुद्दे तुम्हाला मी इथं सांगू शकत नाही, तुम्हाला सगळं माहीत आहे. परंतु त्या दोन मुद्दे सोडून त्यांनी गोगादेव मंदिराची पावित्र्यता भंग होती अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं आणि त्याच्या पाठीमागं जी काही जी जागा असेल, ऑफिस असेल, त्याचा एक मुद्दा टाकला. तो पालिकेचा भाग आहे, तो कायद्याचा भाग आहे, तपासाचा भाग आहे, त्याच्याबद्दल बी आम्हाला काही नाही. त्यांना प्रत्येकाला अर्ज करायचा पण अधिकार आहे, विचारायचा अधिकार आहे, ते आम्ही मान्य करतो. गोगादेव मंदिराचं पावित्र्य त्यामुळे तिथं भंग झालेला आहे हा जो विषय घेतला याच्यामुळं आम्हाला असं डाऊट आलं का हे समाजाची ज्यांनी अर्ज केला ते आमच्या शहराच्या आसपाससुद्धा राहत नाही, कुठं राहतात माहीत नाही, आमच्या वस्ती सिद्धार्थनगरमधले नाही, बारसकर कॉलनीमधले नाही, बाकीच्या आसपासचे रामवाडीतले नाही, इथं शेजारच्या आसपासचे पण नाही. मग हे लोक कोण आहे? मग आम्हाला एक डाऊट आलं का भाऊ यांचे नाव आहे, यांच्यासह आम्ही रीतसर इथं फौजदारी गुन्हे अमुक अमुक कलमाप्रमाणे जे वसंत सेठ लोढा म्हटले त्या कलमा अन्वये यांना आणा, यांची चौकशी करा आणि चौकशीच्या नंतर यांच्या मागं मास्टर माइंड कोण आहे, त्या मास्टर माइंड कोण ताबामारीवाला आहे का का किंवा ते नगर शहरामध्ये भिंगारमध्ये किंवा आसपासच्या सगळे बोलेगावपासून ते या शहरामध्ये जे मग ते लोक असे लोक घेऊन फिरतात तर ती लोक आहे का, हे शोध घेण्यासाठी आम्ही एस पी साहेबांना विनंती केली का याचा शोध करा, हे यांना तीड दोन समाजामध्ये तीड का निर्माण करतात.
काही शहरातली काही लोकप्रतिनिधी आहेत का त्यांच्या पाठीमागे?
त्याच्यामध्ये हंड्रेड पर्सेंट याचा अर्थ असा आहे का त्या लोकांना, कारण की इथलं नंबर माहीत नाही, मालकी माहीत नाही, अर्जामध्ये तुम्ही पहा एकदम मोगम अर्ज दिलेला आहे, तर हे कोणीतरी हे प्रतिनिधी लोकप्रतिनिधीचंच काम आहे. हे मी तुम्हाला दाव्याने का नाही, तो माझ्याकडे पुरावा नाही, पण याचा अर्थ त्या माणसांना आमची हिस्ट्रीच माहीत नाही ना. बरं त्यांना गोगादेव हे कुठले, गोरक्षनाथ कुठले, त्यांचे नाथ संप्रदाय कुठं, बरं ट्रस्ट कुठं, काहीच त्यांना माहीत नाही. मग याचा अर्थ कोणतरी माणसाने हे निर्माण केलेलंच षडयंत्र नाही ना.
आता काय प्रमुख मागणी केली?
आमची प्रमुख मादी त्यांना धरून आणा, त्यांच्यावर एकशे त्रेपन्न पद्धतीने तुम्ही हे करा, त्याच्यानंतर चौकशी करून त्यांच्या पाठीमागची तुम्ही शोध काढा आणि त्यांना विचारा आणि त्यांनी दिलेल्यावर त्यांना न्याय मिळवण्यासाठी त्यांनी ती वेगळी जी चौकशी जी संस्था आहे ती काय पाहिल ना. पण पहिले हे जे दोन समाजामध्ये उद्या ते तेढ निर्माण झाला, आमच्या श्रावण महिन्यामध्ये एकवीस बावीस दिवसाचा आमचा सण असतो, आमच्या लेकरं बाळं पूर्ण महाराष्ट्रातून येतात, बहुतेक तर आमच्याकडे सगळं महिला वर्गसुद्धा लहान मुलापासून तर मोठ्यापर्यंत रस्त्यावर असतात. उद्या या समाजकंटकाने काही जर केलं तर याची जबाबदारी कोणाची?
आमची एकट्याची थोडी राहिली, सुरुवात त्यांनी केलेली, आमचं तर काहीच म्हणणं नाही. आम्ही सेवाधारी समाज आहे.
आता तुम्ही निवेदन दिलंय, जर त्यांच्यावर कारवाई नाही झाली तर काय आंदोलन करणार?
आम्ही पुढचं आम्ही दिशा आम्ही सगळं समाज बसून ठरेल मग त्याची जी कारवाई जे का होईल, आम्ही काय लगेच त्यांना नाही म्हटलं, त्यांना चौकशी करावं लागेल, त्यांना कारवाई काही ना काही तर करावं लागेल आणि भविष्यात काय घडलं तर त्यांनाच त्यांचं निपटावं लागेल. कारण की कायदा सुव्यवस्था ठेवणं त्यांचं गरज आहे, आमचं पण पालन करायची आमची गरज आहे तेवढी.
तर आरोपी जर समजा अटक नाही झाले तर तुम्ही काय करणार?
आम्ही आम्ही पुढची दिशा सगळं बसून ठरवू. पुढची आम्ही ते व- या वकिलाचा सल्ला घेऊन त्याच्यावर अजून काय करता येईल. आणि ह्याच्यात म्हणजे विषय तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, हा प्रश्न जेव्हा नगर शहरामध्ये महाराष्ट्रभर गेलेला आहे आणि महाराष्ट्रभर गेल्यानंतर समाजाचे जे गोगादेव भक्त आहे, जो समाज बांधव आहे, त्यांचे सगळ्यांचे मन हे दुखवलेले आहे. याच्यामुळं फार मोठ्या महाराष्ट्रामध्ये असंतोष समाजामध्ये हा निर्माण झालेला आहे. त्यामुळे ह्या ह्याच्या संदर्भातली जी भावना आहे तर त्यांनीच माझ्या माहितीप्रमाणे त्यांनीच त्यांना कळून त्यांना त्यांना कळायला पाहिजे का हे हा एका विशेष समाजाचा नाही आहे, हा सर्व समाजाचा विषय आहे ना. आणि दुसरी गोष्ट, समाजा समाजामध्ये गोष्टी होऊ नये ना, राजकारणामध्ये जरूर करावा. राजकारणामध्ये त्यांनी कोणाला काय करायचं, राजकारण एकमेकाला पाडायचं, एकमेकाला निवडून आणायचं, नाही निवडून आणायचं, काम करायचं नाही करायचं, हा नंतरचा मुद्दा झाला. समाजा समाजामधला काय संबंध आला?
हम्म, करा सुरू.
जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेबांना आज आम्ही सर्जेपुरातील वीर गोगादेव मंदिर आणि मंदिराच्या बाजूला असलेलं अतिक्रमण काढून टाकावं अशा बाबतीतलं महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी यांना काही लोकांनी दिलं. नगर शहरामध्ये अशा पद्धतीनं जे लोक आपल्या विरोधात आहेत, जे आपल्या विरोधात काम करतात, अशा लोकांच्या विरोधात काही ना काही अशा पद्धतीचं वेगवेगळ्या पद्धतीचे निवेदन देऊन त्यांच्याबद्दल आणि समाजामध्ये दुफळी निर्माण करण्याचं काम गेल्या एक वर्षभरापासून नगरमध्ये सुरू आहे. सर्जेपुरातील गोगादेवी मंदिर हे आज मेहतर समाजाचं दैवत आहे. हे छोटं मंदिर होतं. दीप चव्हाण व त्यांच्या समाजातल्या सर्व लोकांनी मिळून त्या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि भव्य असं त्याचं स्वरूप निर्माण केलं की आज त्या मंदिर मंदिराकडे पाहिलं तर नगर शहराच्या आध्यात्मिक वैभवात मोठ्या प्रमाणात भर पडली असं अतिसुंदर कलाकुसरीचं भव्य मंदिर या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. आणि त्याला दृष्ट लागावी कोणीतरी औरंगजेबाच्या अवलादासारखे या ठिकाणी या मंदिराच्या बाबतीत समाजामध्ये एक दुफळी निर्माण व्हावी. दीप चव्हाण हे नगर नगर शहरामध्ये सामाजिक, राजकीय, धार्मिक असं एक चांगलं नेतृत्व आहे आणि त्यांच्या माध्यमातून हे सगळं या ठिकाणी उभं राहिलं. म्हणून आपल्या शहराचे लोकप्रतिनिधी हे जाणून बुजून यांच्या मागे काहीतरी खुसपट लागावं, कारण की दीप चव्हाणनी हिंद सेवा मंडळाची ती जागा बळकवण्याचा प्रयत्न केला होता. त्याच्यात मी आणि दीप चव्हाण, संजय घुलेने आम्ही ती दाखल केला. त्याचा निकाल पण आज तो निकाल माझ्याकडे आहे. तो निकाल पण आज हिंद सेवा मंडळाच्या विरोधात गेला आणि त्या ठिकाणी सांगण्यात आलं की ती जागा अरुण जगताप आणि हर्षल भंडारी हे घेणार होते, त्यांना द्यायचा ठराव पण झाला, परंतु चॅरिटी कमिशनरकडे आम्ही दाखल केल्यानंतर चॅरिटी कमिशनरनं पन्नास दिवसात त्याचा निकाल दिला आणि ह्या जागेचं कोणताही हस्तांतरण, विक्री किंवा काहीही करता येणार नाही अशा पद्धतीचा निकाल चॅरिटी कमिशनरनी सव्वीस चार दोन हजार चोवीस रोजी दिला. या ठिकाणी जगताप कंपनी हरली. नंतर दीप चव्हाणनी साई मिडासच्या बाबतीतलं जे काही काढलं बाहेर, सहा कोटी रुपये त्यांना भरावे लागले. साई मिडासमध्ये इतका अंदाधुंदी आणि इतका गैर पद्धतीनं सगळं चाललेलं आहे, म्हणून दीप चव्हाण यांनी ते सगळं काढलं. त्यांच्या प्रयत्नामुळं सहा कोटी रुपये, सहा ते सात कोटी रुपये साई मिडासच्या बाबतीत भरावे लागले. आणि म्हणून मग आता काहीतरी या दीप चव्हाणांच्या आणि त्यांच्या बाबतीत काहीतरी सुरू करावं म्हणून या ठिकाणी गोगादेव मंदिराच्या माध्यमातून ह्या पद्धतीने हे सुरू केलं. अशाच पद्धतीनं तकिया ट्रस्टच्या बाबतीत पण आता चार दिवसापूर्वी हिंदू सकल हिंदू समाजाच्या नावानं निवेदन देणारे पाठवले आणि त्या ठिकाणी पण अशाच पद्धतीनं तकिया ट्रस्टवाले साई मिडास आणि इतर सगळ्या बाबतीत विरोधात जाऊ राहिलेले आहेत. ते त्या ठिकाणी कोण बच्चू, आमदार बच्चू कडूंकडं त्यांनी या सगळी तकिया ट्रस्टनी त्यांच्यावर झालेलं हे सगळं तिथं त्यांच्याकडे दिलं. त्यांनी विधानसभेत तो प्रश्न विचारला, विधानसभेत त्या आता प्रश्न आहे आणि त्याच्याकरता त्यांच्या विरोधात लगेच अर्ज. ज्या जागेचा तकिया ट्रस्टच्या त्या जागेचा ट्रस्ट आहे, त्या ट्रस्टला ती जागा आहे, त्यांनी त्याच्या विरुद्ध कोर्टातर्फे त्यांना स्थगिती मिळालेली आहे. असं असताना सुद्धा अशा पद्धतीनं समाजामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं द्वेष निर्माण करायचा आणि त्याच्या दुफळीचा फायदा घेण्याचा प्रयत्न आपले शहराचे लोकप्रतिनिधी करत आहेत. माझ्या माझ्याकडे आता तुम्हाला सांगतो, अशाच पद्धतीचं शहरातल्या एका व्यावसायिकाला, एका व्यापाऱ्याला हे त्याचं निवेदन आहे मान्य जिल्हा पोलीस अधीक्षकांना दिलेलं, दिनांक बारा पाच तेवीसला दिलेलं हे निवेदन आहे. त्या निवेदनात त्यांनी स्पष्ट सांगितलंय की आमदार संग्राम जगताप व नगरसेवक, राष्ट्रवादीचे नगरसेवक अजिंक्य बोरकर या सर्वांचा आम्हाला या ठिकाणी आमच्या जीविताला धोका आहे, आमचे सगळे व्यवसाय बंद पडलेले आहेत. आणि अशा पद्धतीनं हे निवेदन त्यावेळेस त्या एका व्यावसायिकाने दिले. त्या व्यावसायिकाचे सर्व तो विरोधात गेला म्हणून त्याचे धंदे बंद करून टाकले. अशा पद्धतीने हे नगर शहरात चाललंय. आणि ह्या पद्धतीनं जर तुम्ही लोकांना त्रास देत असाल तर कदापि हे आता हे थांबवलं गेलं पाहिजे. आणि याच्याकरता मान्य जिल्हा पोलीस अधीक्षकांना आम्ही सांगितलंय की हा दोन समाजात तेढ निर्माण होत आहे, त्यामुळे नगर शहरात ताबामारी करणाऱ्या यांच्या गुंडाविरुद्ध भारतीय दंड सहित कलम एकशे त्रेपन्न अ एक, कलम ब दोनशे पंच्याण्णव अ व कलम एकशे वीस ब चौतीस अन्वये फौजदारी गुन्हा दाखल करावा. कुठेतरी थांबलं पाहिजे. आज याच्यावर होत आहे, उद्या त्याच्यावर होईल. तुमच्या विरोधात बोलला, तुमच्या विरोधात गेलं, तुमच्या विरोधात एखाद्या गैरकारभार काढला, तुमच्या विरोधात चुकीचं काम तुम्ही करताय, तुमचे काही कार्यकर्ते अवैध, तर त्या कार्यकर्त्याच्या विरुद्ध त्याच्या
करा सुरू.
आज या ठिकाणी आम्ही जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब साहेबांना आम्ही आमच्या मेहतर वाल्मिकी समाजातर्फे एक निवेदन सादर केलं आहे. निवेदनामध्ये आमचे तीन मुद्दे महत्त्वाचे होते. त्यापैकी एक मुद्दा खूप महत्त्वाचा होता का नगरपालिकेमध्ये तीन दिवसापूर्वी एक निवेदन देण्यात आलेलं होतं आणि त्या निवेदनामध्ये ते एक पाच सात लोकांचे नाव होते आणि त्यांनी एक रीतसर मागणी केली होती. दोन मुद्दे त्यांनी एक अतिक्रमणच्या संदर्भातला मुद्दा केले घेतला होता, पण त्याच्यातला महत्त्वाचा मुद्दा त्यांनी घेतला का वीर गोगादेव मंदिर यांच्यातला पावित्र्य हे भंग झालेला आहे. हा जो मुद्दा त्यांनी घेतलेला होता तर त्याच्यामुळं आमची संपूर्ण समाजाची भावना हे दुखवल्या गेल्या व त्याचा एवढा मोठा स्पीड झाला ते महाराष्ट्रभर पसरले आणि त्याच्यामध्ये नगर जिल्ह्यामध्ये त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात त्याचा इफेक्ट झाला. परंतु नगर भिंगारमध्ये सगळी लोक समाजाचे एकत्रित आले, सगळे पंचाचे लोक एकत्रित आले, संघटनेचे लोक, समाजामधले जे संघटना आहे ते सगळे लोक एकत्रित आले. त्यांनी सांगितलं, मग आम्ही ओला साहेबांना विनंती केली का साहेब या अर्जाचा तुम्ही फक्त सहा निशाणी करा. हे जे कोणी जे अर्ज त्यांचे जे नाव आहे, साठे आहे, ते प-, प-, पगारे आहे, त्याच्यानंतर ते कोण कांबळे एक आहे, ह्यांच्या संदर्भातला यांचा बोलवता धनी कोण आहे आणि ह्या लोकांना कोणी करायला लावलं का, त्याचं कारण एक स्पष्ट झालं असं दिसलं आम्हाला का ही लोक आमच्या आसपासचे कुठलेच नाही, सिद्धार्थनगरचे नाही, त्याच्यानंतर तुमचे रामवाडीतले नाही, बारसकर कॉलनीतले नाही, मग ही लोक कुठली नाही, मग कोणाची लोक आहे? मग याच्यानंतर ते हळूहळू हळू तो संशय असं होऊ लागला का याला राजकीय रंग कोणी देतो का, आणि राजकीय रंगाच्या दृष्टिकोनातून आमच्या काही गोष्टी लक्षात आलेल्या आहेत हे आम्हाला पण कळतंय, त्याच्या त्या लोकांच्या माध्यमातून आम्हाला कळालेलं आहे. म्हणून आम्ही एक विषय घेऊन त्यांच्याकडे गेलो का ह्यांची एकशे त्रेपन्न खाली त्यांची चौकशी करा, चौतीस ब खाली यांची चौकशी करा आणि मेन म्हणजे यांचा उद्देश काय आहे, एकदा उद्देश कळालं तर आम्हाला पण कळेल का त्यांचा उद्देश. परंतु यांचे हे बोलवतात आणि नक्की जे आमचे पूर्ण समाज बांधवाला माहीत पडलं का आजपर्यंत का हे कुणीतरी हे करायला लावतो, कारण की आता इलेक्शन जवळ आलेले आहे आणि काही लोकांच्या मनामध्ये कुठल्या पद्धतीने काय त्यांच्या आहे, कोणाचे काय चाललं, आम्हाला तर राजकारण करायचं नाही, कारण का मेहतर वाल्मिकी समाज हा देशाची सेवा करणारा समाज आहे. आम्ही सकाळी एका माणसाची इष्टा एक समाजाचा माणूस उचलतो, हा सर्वात मोठा धर्म आहे आणि त्याची सेवा आहे आणि हे सेवेचं काम करणारा हा समाज आहे. याच्या खाली आतून करून करून याच्या खाली कामच नाहीये. मग हा समाज एवढी सेवा करणारा आहे आणि त्यांच्यावर जर असे अन्याय अत्याचार होणार असेल तर आम्ही चौकशीची मागणी त्या दृष्टिकोनातून त्या अँगलातून केली, राजकारणातून नाही. परंतु याला राजकीय रंग आहे हे आम्हाला डाऊट आलं म्हणून साहेबांना सांगितलं ह्या लोकांना ताब्यात घेऊन यांच्या पाठीमागं कोण आहे, ही भूमिका कोणाची आहे. राहिला दुसरा प्रश्न तर साहेब त्याला महानगरपालिका एजन्सी बसलेली आहे आणि सामोरं जायला समाज तयार आहे, त्याला जे काही परिस्थिती निर्माण होईल ते दोन पार्ट वेगवेगळ्या. आणि दुसरी महत्वाची मी सुद्धा मला कळतं ना कायदा, कोणी कोणाच्या विरोधात अर्ज करायचं नाही करायचं हा प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे, त्यांनी जरूर करावा, पण दोन समाजामध्ये तीड निर्माण होईल अशा पद्धतीची भावना जर तुम्ही या शहरामध्ये करता तर साहेब हा पॅटर्न सगळ्यांना सगळ्याकडे होईल. मग कोणी बी कोणाच्या समाजाचे निवेदन देतील, त्याचे भंग करतील, त्याच्या संदर्भात काही आता काही मंदिरांच्याकडे ट्रस्टकडे दुकान आहे, काही ऑफिसेस आहे, मग सगळ्यांची चौकशी करत तुम्ही बसता तर मग वातावरण कुठे जाईल. तर ह्या साहेबांनी जातीने लक्ष घालावं, कारण की हा प्रश्न छोटा नाहीये, व्यक्तीपुरता नाही, समाजापुरता नाही किंवा कोणाच्या विरोधातला प्रश्न नाहीये. मग असं जर तुम्ही पाहिलं गेलं तर या नगर शहरामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून अनेक ठिकाणी मग असे प्रकार घडलेले आहेत.
म्हणून आमचे एक हात जोडून तुमच्या मार्फत मी डिपार्टमेंट अध्यक्ष साहेबांना विनंती करतो का यांचा छडा हे लावावा, यांना का यांना ताब्यात घ्यावा आणि यांची चौकशी करावी आणि यांचा बोलवता धनी हा त्यांच्याकडून त्यांनी मान्य करावा आणि मग नगर शहराचा कायदा सुव्यवस्थेला त्यांना सुद्धा मदत होईल आणि आम्ही सुद्धा या शहराची कायदा सुव्यवस्था पाळायची जबाबदारी परिपूर्णता आमची आहे आणि ती आम्ही पूर्ण पाळणार.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.